आज दुपारी पंचवटीतील शुक्ल युजेंद्र ब्राह्मण संस्था या ठिकाणी एक घार पक्षी पतंगाच्या दोरामध्ये अडकलेला होता आणि तो त्यातून सुटका करण्यासाठी धडपड करत होता. काही प्रमाणात हा पक्षी जखमी झाल्याचे देखील सांगण्यात येत आहे. दरम्यान काही नागरिकांनी हा पक्षी बघितला असता अग्निशामक विभागाला कळवण्यात आले. यानंतर अग्निशामक विभागाने या पक्षाची सुटका केली.
केंद्रावर एक कॉल आल्याप्रमाणे आम्ही सरदार चौक या ठिकाणी आलो आहे. तर पिंपळाच्या झाडावर घार पक्षी मांज्यामध्ये अशा पद्धतीने अडकेल होता की आम्ही वन विभागाची जी गाडी आहे ती व त्याच्यावर वाहन चालक रमेश आव्हाड व आमची पूर्ण संपूर्ण टीम येऊन त्या गाडीला आम्ही जिवंत बाहेर काढले व वन विभागाचे जे आहे अधिकारी त्यांनी मला माझ्याकडून घेऊन जाणार आहे. तरी बी लोकांनी ती काळजी घ्यायची आहे की ह्या मांज्यामुळे आपले पक्षी हळूहळू कमी होऊ राहिले. पर्यावरणासाठी आपल्या पक्ष्यांना जीवनदान देणं खूप गरजेचं आहे. म्हणून इथून पुढं पब्लिकने आम्हाला खूप सहकार्य करावा ही विनंती आहे.
नायलॉन मांजा वापरून.
पंचवटी अग्निशामक दलाचे केंद्रप्रमुख संजय कानडे, त्यानंतर दीप्ती पाटील, त्याच्यानंतर संदीप जाधव, वैष्णव, महेश हेगरे, त्यानंतर मोहिते अशी आमच्या संपूर्ण टीमनी व सगळे सामाजिक कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे ही घार आज आम्ही जिवंत काढलेली आहे. धन्यवाद.